शांत रात्र होती. आभाळात चांदण्याची सोनेरी शाल पसरली होती. घराघरात दिवे मंद जळत होते. आणि एका घरात मात्र अपेक्षेचे, आशेचे, प्रेमाचे धग दाटले होते. आई-बाबांच्या डोळ्यांत चमक होती. हृदयात धडधडणाऱ्या आनंदाचे सूर होते. ते दोघे मनोमनी म्हणत होते, देवा, आज आमचे स्वप्न पूर्ण कर. आमच्या घरी एक गोजिरी परी पाठव. आणि मग त्याच क्षणात जन्म झाला एका लहानशा, सुंदरशा मुलीचा. तिचं आगमन जणू वसंताच्या पहाटेसारखे झाले. फुलांनी उमलावं तसे तिचे हास्य उमटले. किलबिलत्या पक्ष्यांच्या गाण्यापेक्षा गोड तिची कुजबुज. आईच्या मिठीत कुहूरली. बाबांच्या डोळ्यांत अश्रू दाटले. ते दुःखाचे नव्हते, तर आनंदाच्या सागरातून उमंग पावलेले होते. घरभर आनंदाची चाहूल लागली. आजोबा म्हणाले, आपल्या घरची लक्ष्मी आली. आजीने डोळ्यांत काजळ भरले, देवाला हात जोडून नतमस्तक झाली. शेजारी, नातेवाईक धावून आले. कशी गोड, किती लहान! सगळे तिच्याकडे बघून मोहित झाले. जणू लहान परी आकाशातून उतरली होती. पहिली रात्र तिच्या छोट्या रडण्यातही गोडवा होता. आईच्या अंगाई गीताने तिला शांतता लाभली. बाबांच्या बोटाला धरून तिने डोळे मिटवले. जगातल्या सर्वात सुरक्षित ठिकाण मिळाले तिला. त्या दिवसापासून घराचे रूपच बदलले. भिंतींना नवे रंग आले. हृदयात नवे सूर वाजू लागले. प्रत्येक श्वासात फक्त तिचे नाव गुंजू लागले. आई म्हणे, माझं सोनं. बाबा म्हणे, माझी राजकन्या. आणि ती मात्र हसून दोघांचे जग उजळून टाकत होती. पहिला दिवस, पहिला महिना, सर्व काही नव्याने उजळलं. आईच्या कुशीत विसावलेली ती गोजिरी बाबांच्या डोळ्यांत नवा प्रकाश पेटून गेली. लहानसा मुखडा, गुलाबी गाल, देवाने स्वतः हाताने रेखाटलेली किमया जणू. तिच्या छोट्याशा श्वासामध्येच आई-बाबांचे संपूर्ण विश्व सामावले. ती रडली की घर दुमदुमून जाई. आईचे हृदय धडधडू लागे आणि अंगाईगीताच्या स्वरात तिचे जग शांत होई. कधी कधी बाबा तिच्या पाळण्यापाशी बसून हळुवार गाणे म्हणत राहायचे, झोपी जा माझ्या चिमुकल्या परी, देव तुझे रक्षण करो. आणि ती बोट धरून शांत झोपी जाई. 2 महिने झाले. तिच्या चेहऱ्यावर पहिले हास्य उमटले. आईचं मन मोहरलं. बाबांच्या ओठांतून आपसूक प्रार्थना उमटली, देवा, असंच हसू दे माझी राजकन्या. तिच्या पहिल्या स्मितात जादू होती. ते हास्य जणू ढगांमध्ये उमटलेल्या उन्हासारखे. घरात प्रत्येक कोपरा उजळून निघाला. ती हळूहळू हात हलवू लागली, कधी पाय हलवत नाचू लागली. सगळे म्हणू लागले, पहा, परी नाचते, गाते.
चौथ्या महिन्यात तिची किलबिलाट सुरू झाली. जणू फुलपाखरासारखे गाणे म्हणते. प्रत्येक बडबड ऐकताना आई-बाबा हरवून जात. आजी म्हणे, "अगं, हिचा आवाज तर मोत्यासारखा आहे." आजोबा हसत म्हणायचे, "घरात मंदिर या स्वरांनी गाऊ लागेल." पाचवा, सहावा महिना येतो. तिने पलटी मारायला सुरुवात केली. कधी हात धरून बसण्याचा प्रयत्न, कधी उभा राहण्याची खटपट. सगळे घर तिच्या प्रत्येक छोट्या हालचालीवर टाळ्या वाजवी. जणू तीच घरची लहान राणी आणि सगळे तिच्या विश्वासू प्रजेप्रमाणे. आईच्या डोळ्यांतून समाधान ओसंडून वाहे. बाबा कामावरून आले की पहिले पाऊल तिच्याकडेच वळे. त्यांचे थकलेले मन तिच्या एका हसण्याहून विसावून जाई. छोट्या छोट्या दिवसांत, छोट्या छोट्या आठवणीत 6 महिने कधी गेले कुणाला कळालेच नाही. आता घरात प्रत्येक दिवस तिच्याशिवाय अपूर्ण वाटू लागला.
6 महिने संपले. पुढे दिवस सरकत राहिले.
आईच्या कुशीत बाळ आता थोडे थोडे जग पाहू लागले. डोळ्यांत उत्साह, चेहऱ्यावर तेज. लहान पायांच्या चालण्याची तयारी सुरू झाली. सातव्या महिन्यात ती बसायला शिकली. सगळे टाळ्या वाजवून हसले, "पहा, आपली परी आता मोठी झाली." छोट्या हातात खेळणी वाजवत. कधी कधी ती रंगीबेरंगी चेंडू उचलून हसत हसत जमिनीवर आपटत. आवाजाने ती हरवून जाई आणि घरभर तिचे हसणे पसरत राहायचे. आठव्या महिन्यात तिने "बाबा" असे काहीसे म्हणायला सुरुवात केली. बाबांच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. आई म्हणाली, "ही तर बाबा नाव घेत आहे." बाबांनी तिला उचलून घेतले. आणि तिने गालावर पायघड्या घातल्या. नववा महिना. ती चार पायांवर सरपटायला लागली. घरभर जणू छोटंसं फुलपाखरू उडत आहे. कधी सोफ्याकडे, कधी आईच्या मांडीकडे, तर कधी खेळण्यांच्या पेटीकडे. तिच्या धावपळीने घरभर चैतन्य भरले. दहावा महिना. तिने पहिल्यांदा उभं राहण्याचा प्रयत्न केला. आईचा हात धरून ती थोडीशी थरथरली. पण बाबा म्हणाले, "चल माझी राणी, तू नक्की चालशील." आणि खरंच, लहानशा पावलांनी ती उभी राहिली. 11वा महिना. पहिले पाऊल टाकले तिने. संपूर्ण घर दणाणून गेले टाळ्यांनी. आजी म्हणाली, "देवाची कृपा आहे." आजोबा म्हणाले, "हे आमच्या घरची कळी उमलली." आई-बाबा मात्र तिच्या त्या एका पावलामध्ये संपूर्ण विश्व पाहत होते. 12वा महिना. तिचा पहिला वाढदिवस जवळ आला. फुगे, खेळणी, सजावट, गाणी, सगळीकडे फक्त तिचं नाव होतं. तिने नवीन ड्रेस घातला, डोक्यावर लहानसा मुकुट लावला. सगळे म्हणाले, "खरी राजकन्या दिसतेय." पहिल्या वाढदिवसाचा केक कापताना तिच्या हातात आई-बाबांनी हात लावला आणि तिच्या छोट्या बोटावर केक लागला तसा ती खळखळून हसली. तो हसणं जणू आकाशातून देवदूतांनी फूल उधळल्यासारखे वाटले.
पहिल्या वर्षाचा प्रत्येक क्षण सोन्याहून मौल्यवान झाला. छोटे हसू, छोटे पाऊल, छोटे शब्द, सगळे घर तिच्याभोवती गुंफले गेले. पहिलं वर्ष संपलं. आता तिचे बालपण खरे खुलू लागले. लहान लहान पावलांनी ती घरभर धावू लागली, जणू वसंत ऋतूत उमललेल्या फुलांचा बहर. तिने पहिला शब्द शिकला, आई. आईच्या कानात तो स्वर घुमला. आनंदाच्या लाटांनी तिचे मन भारावले. काही दिवसांनी बाबा शब्द निघाला. बाबांच्या हृदयात जणू मंदिराचा घंटानाद झाला. आजीच्या कुशीत बसून ती गोष्टी ऐके, तर बाबांच्या हातात हात धरून फिरायला जाई. पक्ष्यांकडे बोट दाखवत म्हणे, चिवचिव. सगळे तिच्या त्या गोड आवाजावर हरवून जात. चालणं आता धावण्यात बदललं. आई म्हणे, थांब गं, हळू चल. पण तिच्या पायात जणू वारा भरला होता. खेळण्याचा चेंडू पळत ती घरभर पळे. कधी पडली तर रडण्याऐवजी पुन्हा हसायला लागे. दिवस जात होते, ऋतू बदलत होते. लहान गोजिरी परी हळूहळू मोठी होत होती. आता ती 2 वर्षांची झाली. आई-बाबांच्या आयुष्यातील हा सर्वात मोठा उत्सव. 2 वर्ष सुरू झाले. पाळण्यातले बाळ आता चालायला लागले, बोलायला लागले, हसायला लागले आणि घराला नवीन रंग मिळाला. आई-बाबा दोघं तिच्याकडे बघत म्हणाले, अगं, तू आमचं जीवन बदलून टाकलेस. तुझ्या हास्याने आमचे प्रत्येक दुःख विरळले. तुझ्या छोट्या पावलांनी आमचे भविष्य उजळले. दुसऱ्या वर्षात तिने गाणेही शिकले. टाळ्या वाजवा म्हटलं की लगेच टाळ्या वाजवायची. नाच म्हटलं की छोट्या पायांनी थरकायला लागायची. सगळे पाहून म्हणायचे, ही तर खरी कलाकार आहे. कधी बाहुल्या मांडून त्यांच्याशी बोलत बसायची, कधी खेळण्यांच्या भांड्यात स्वयंपाक करायची. आई खा असे म्हणत आईच्या तोंडाशी चमचा धरायची. दुसरं वर्ष म्हणजे खोड्या, गाणी शिकणं, प्रत्येक क्षण आनंदाचा. जग किती मोठं आहे ते अजून तिला ठाऊक नव्हतं, पण तिच्या छोट्या डोळ्यांत मोठं आकाश दिसत होतं.